हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. चला तर मी आज असं का म्हटलं की माणसं मोठे का होतात, खरंच माणसं का मोठी होतात? ॲक्च्युली मला तर असं म्हणायचं आहे की बालपण हा आपला असा ठेवा आहे जो कधीही विसरता येत नाही. किती मस्त होते ना ते दिवस, आपले बालपणीचे दिवस. किंवा आपण ना दोन बोटाच्या जुळण्याने ही मैत्री आपली पुन्हा व्हायची. काही मिळवण्याची इच्छा नाही, काही गमवण्याची भीतीसुद्धा आपल्याला नसायची. आपल्याच दुनियेत आपण मस्त जगत होतो. असं हे आपलं बालपण. जेव्हा मला ना श्रीषासोबत खेळत असते ना, तेव्हा प्रत्येक वेळेला मला ना आपलं बालपण आठवतं. आता ह्या मुली फ्लॅट्समध्ये खेळतात, खाली पार्किंगमध्ये खेळतात, तर आम्ही ना सुसाट अशा गल्लीमध्ये खेळत होतो. खरंच बालपण परत तर काय आपल्याला मिळत नाही आहेत, पण बालपण मिळवण्यासाठी ना आपण आपल्या मुलांच्या बरोबर खेळू शकतो, त्यातच आपलं बालपण परत मिळू शकतं. आपल्याकडे आता हा एकच चान्स आहे. चला तर मग तिचा खेळ बघू आणि नंतर आपल्याला वीकली प्लॅनही आपल्याला बघायचा आहे, आपला जो मीलचा म्हणजे जेवणाचा आहे तो. येस येस, गेलेस? हां, ओके. आता जम्प, डायगोनल जम्प, नाही डायगोनल वॉक, असं हे 1 2 3 4 5 and 6. Good job. Okay, 1 2 3, wow, 4, 5 6. Good job.
1 2 3 9.
<laughs> कसं? हां,
1 2 3 start. 1 2 3 9.
No no no, continue count.
1 2 3 4 5 6 7 8.
10चा एक ग्रुप आहे, बरोबर आहे? हा, आता तुला सांगितलं 10 + 1, हा म्हणजे हा एक ग्रुप झाला आणि हा एक झाला, मग किती झाले हे?
11.
11, बरोबर आहे? हा ग्रुपिझम असा असतोय. हा, आता दोन दोनचा ग्रुप करायचं म्हटलं तरी हा 2चा ग्रुप, हा 2चा ग्रुप, हा 2चा ग्रुप आणि हा 2चा ग्रुप असा आहे, बरोबर आहे? आता मला तू सांग, हे आता टोटल आपले किती आहेत? 10 आहेत, 10 आहेत.
9
हे 10 आणि प्लस, प्लसला काय म्हणतात? ॲडिशन. हां, मग इथं असं मी प्लस लिहिलं, हे इथं 1 दिलं, तर टोटल किती झाले?
11.
Because this group is 10.
म्हणजे ते 3, ते 3, ते 3 आणि ते 2 आणि ते 2 10 आणि जर 1 ॲड केलं तर ते 11.
हां हां, 11. हां, आणि मला तू सांग, आपण ॲडिशनचं सिम्बॉल काय आहे?
ॲडिशन म्हणजे असे
हां हां, असं आहे. अच्छा, मला इथं असं हे करून दाखव, ॲडिशनचं सिम्बॉल कसं आहे? नाही नाही, तू हाताने असं कर, कसं आहे ते. हां, अच्छा, ॲडिशनचं सिम्बॉल आणि सबस्ट्रॅक्शनचं सिम्बॉल? सबट्रॅक्शन. ओके, सबट्रॅक्शन म्हणजे काय असते पिलू, सांग मला.
तो एक
एक स्लिपिंग हँड. ओके, आता हे टोटल किती आहे त्यातलं?
आपला आता आहे ना 11.
हा, 11 आहे. आता 11तलं हे ग्लास मी पाणी पिले, परत मी एक ग्लास पाणी पिले, हे दोन ग्लास मी पाणी पिले, तर मी हे दोन ग्लास पाणी पिले तर मी साईडला काढून ठेवले, तर मायनस केलो आपण, बरोबर आहे? मायनस म्हणजे काय केलं? सबट्रॅक्शन, मायनस, इथं असा मायनस केलं तर हे किती राहिले टोटल? आता मी ह्यातनं दोन मायनस केले, आता आपल्याकडे 11 होते, 11 मधनं दोन आपण मायनस केले तर आपल्याकडे किती राहिले टोटल? Is equal to
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9, 9.
9 राहिले, बरोबर आहे? मग ह्यातले 11 मधनं आपण 2 काढले तर किती राहिले? 9. कळालं तुला सबस्ट्रॅक्शनचं आणि ॲडिशन सबस्ट्रॅक्शन कळालं? सोबत सोबतच तिला मॅथ्सचं ॲडिशन सबस्ट्रॅक्शन शिकवण्याचा प्रयत्न केले. बघू आता ॲक्च्युली असं एक्झाम्पल दिल्यावर तर ते शिकतीलच म्हणून. चला तर हिचा श्रीषाचा टॉवर एकदा आपण बघू आणि नंतर आपलं meal plan बघू.
आणि ग्लासेस का घेतलोय? टॉवर बनवण्यासाठी. तर कोण कोण राहते? 9 फ्लोअर. तर आपण 9 फ्लोअर पर्यंत बनवणार आहे त्या ग्लासेसची टॉवर. बघू.
त्यात 9 होतील का? तुला जवळजवळ ठेवा, एवढं लांब ठेवलं टॉवर कसं होईल? जरा जवळजवळ ठेव म्हणजे वरचे टॉवर्स पडणार नाही. जवळ कर ग पिलू. हां हां, नाही एवढं पण जवळ नाही, जरा असं लांब ठेवलीस तर, असं जरा लांब ठेवलीस तरी पण चालतंय. हां हां, आता मध्ये ठेव की ते, अजून एक ग्लास ठेव की मध्ये. हां ठेव की, कुठलं पण ठेव चालतंय. हां, हे जरा असं असं, हां कर की लवकर, फास्ट. किती वेळ आला? ह्याला टायमर लावायला लागते, त्या टायमरनुसार ते लावायला लागते. हां मध्ये ठेव ना, ठेव ठेव मध्ये चालतंय ते पण. हां पडतंय पडतंय इकडं, जरासं तिकडे ठेव अजून ते. आता कसं पडतंय बघ.
आता बघा आपण काउंट करू.
ॲक्च्युली ना तिचा तो टॉवर खालीच पडला, सो तिचा पसारा मी तिला आवरायला सांगितलं आणि बिचारी आवरतेही, कारण थोडं मोठ्या सवयी मला लावायला लागते, कारण लहानपणापासून तिला तिची पसारा आवरण्याची सवय नाही आहे. सो छोट्या मोठ्या गोष्टी ही करून घ्याव्याच लागतात.
ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर weekly meal plan करायला एक दिवस लेट झाला. ॲक्च्युली संडे थोडंसं हेक्टिक दिवस होता की काही शूटसुद्धा करता आलेलं नाही आणि काही पोस्टसुद्धा करता आलेले नाही आहे. आणि एक सरप्राईज मिळालं संडेला, तर तेही मी तुम्हाला सांगेनच आणि तेही आपण व्हिडिओमध्ये बघूच, कारण खूप मोठं सरप्राईज आहे तो, म्हणजे मी इमॅजिनही करू शकले नव्हते. बरं चला, आपल्या weekly meal प्लॅनकडे येऊ आणि मग नंतर त्या गोष्टी बोलू. तर ॲक्च्युली एक दिवस लेट झाला, सो ऑलरेडी एक दिवसाचा मी बनवलेला होता. तर मंडेपासून की संडेपर्यंत मी पूर्ण वीकली प्लॅन बनवत आहे आणि कॅलेंडरही घेऊन बसते, कारण जर सण वगैरे असेल तर त्यावेळेला काय करता येईल किंवा ऑलरेडी बड्डे वगैरे प्लॅन वगैरे जर असेल तर त्या दृष्टिकोनातनं बघता येईल. आणि माहीत आहे 100% वर्कआउट होणार नाही त्या गोष्टी, 19-20 तर इधर उधर हो ही जात आहे. तो ऑप्शनलाही थोड्या गोष्टी ठेवत जाते, कारण रन टायमिंगला होऊन जातात. त्यामुळे ॲक्च्युली काय होतं की पूर्ण शेड्यूल जर आपण केलो ना तर पूर्ण हलकं होऊन जातं, म्हणजे ना की निम्मं टेन्शन निघून जातो. कुठली भाजी करायचं आहे ना, लेडीज लोकांना एकच प्रॉब्लेम असते की कुठली भाजी करायचं आहे, तोच आपल्याला टेन्शन असतो. तर वन बाय वन आपण बघूच, चेक करू. आपण काय करू शकतो आता वेन्सडेला 2 ऑक्टोबरला बुधवारी,
वेन्सडे, सॅटर्डे संडे पिझ्झा का नाही?
सॅटर्डे संडेला पिझ्झा करू, मग नंतर भाकरी झालं, नंतर भात होतो आणि नंतर आपण काय करू,
अरे रोज रोज भात का?
भात पण करतातच की ग, आमटी आणि झुणका करू. चालेल. आणि 3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे. हो,
घटस्थापनाला पुरी कर. पुरी
सुट्टी स्कूलला नाही आहे, तुझा एक्झाम आहे ना 3 तारखेला, तुझी 3 तारखेला एक्झाम आहे
कुठली?
3 ऑक्टोबरला, 3 आणि 4.
कुठली
शेवया उपमा, शेवया खीर. घटस्थापना गुरुवार आहे ना, मग आपण शाबू करू त्या दिवशी खिचडी. आणि तुला ते तिची खीर करू, शाबूची खिचडीचं, शाबूचं खीर. आणि त्या दिवशी आपण काय करू, चपाती, बाबांचा पण डबा आहे त्या दिवशी, पालक पनीर करू.
आहे? पालक पनीर.
आणि
आई थांब ना, मी कॅमेरा शिफ्ट करते.
सॅलड. ह्या सर्व गोष्टीत ना श्रीषा खरंच खूप हेल्प करते, कारण तिला ज्या काही एक्सपेक्टेशन असतात की आई हे बनवून दे, ते बनवून दे, थोडं करते पण खूप काही ऐकत नाही, कारण जंक फूड थोडंसं कमी द्यायचा प्रयत्न करते आणि जेवढं हेल्दी देता येईल तेवढं ट्राय करते. हां ठीक आहे, एक 19-20 होतं, त्यामुळं 100% काय वर्कआउट होत नाही, कधी अचानक काही प्लॅन वगैरे पण ठरलेले असतात, सो त्यासाठीही चालू असतं सगळं. चला तर मग पूर्ण डिटेलही मी तुमच्याशी शेअर करेनच.
आता प्रत्येकांची ना की ब्रेकफास्ट किंवा लंच, dinner हे थोडंसं वेगवेगळं असू शकतं किंवा संध्याकाळी वगैरे dinner च्या वेळेला लाईटलीही खाऊ शकतात वगैरे. तर आता माझ्याकडे टिफिन असतं सकाळी, सो त्यासाठी मला ब्रेकफास्ट, टिफिन हे दोन्ही बनवावंच लागतं. त्यासाठी हे शेड्यूल केलं ना की थोडंसं टेन्शन कमी होतं. सो मंडेला मी विचार केला की पोहे आणि श्रीषासाठी रोज मला कण्या, आंबील नाही तर असं काहीतरी बनवावंच लागतं. ज्वारीची कण्या करतात. आता जे काही आपल्या कोल्हापूरच्या साईडचे आहेत त्यांना थोडंसं माहिती आहे कण्या वगैरे. तर ती रोज पिऊन जातेच खरं आणि खूप हेल्दीही आहे आणि चांगली गोष्ट आहे, त्यामुळं ती रोज पिते. आणि लंचला असा विचार केला की चपाती, घेवडा भाजी आणि dinner च्या वेळेला कंपल्सरी भाकरीच असते संध्याकाळी, तो भाकरी, डाळ पालक आणि भात वगैरे. तर मंगळवारी उपीट बनवली रव्याची आपली आणि श्रीषासाठी आंबील आणि लंचसाठी टिफिनला असेल चपाती, कोबीची भाजी आणि सॅलड बाय डिफॉल्ट असतंच. आणि dinner साठी भाकरी आणि मिक्स भाजी म्हणजेच बटाटा, कांदा, टोमॅटो वगैरे मिक्स भाजी, वरण भात. नंतर ना वेन्सडेला 2 ऑक्टोंबरला आपल्याकडे असेल शेवयाचं उपीट किंवा श्रीषाला शेवयाचं खीर आवडतं. सो जसं उपीट बनवलं तर आपण खीर बनवतो, म्हणजे थोडंसं तीही खाते. आणि चपाती असेल आणि मटकी भाजी असेल, सॅलड. संध्याकाळच्या वेळेला भाकरी, भात, भाकरी हे बाय डिफॉल्ट असतंच, भातही आपलं असतंच. आणि आपलं झुणका म्हणजेच त्याला तुम्ही पिठलं म्हणता, पण पिठलं मी पिवळं करत नाही आहे, तिखट घालून करते, सो ते असेल आणि आमटी. 3 ऑक्टोंबरला शाबूची खिचडी असेल आणि शाबू खीर असेल, कारण त्या दिवशी घटस्थापना आहे, म्हटलं थोडंसं स्वीटही होऊन जाईल. चपाती आणि त्या दिवशी मी पालक पनीर बनवायचा विचार करते, सो पालक पनीर आणि सॅलड होऊन जाईल. आणि प्रत्येकाकडे घटस्थापने दिवशी वेगवेगळं असू शकतं. आता मी इथे काही घट वगैरे किंवा काहीच बसवत नाही आहे, सो त्यासाठी म्हटलं की नॉर्मलच होऊन जातं आपलं. आणि dinner ला असेल चपाती, डाळ तडका आणि ॲपल शिरा करते त्या दिवशी मी संध्याकाळी. आणि फ्रायडेला 4 ऑक्टोंबर दिवशी ना की माझ्याकडे किटी पार्टी आहे, सो सकाळी विचार केला की कन्या असेल माझ्याकडे, म्हणजे श्रीषाला किंवा भगर वगैरे काहीतरी करेन मी आणि आलू पराठा आणि आमटी करेन, कारण दही आलू पराठा वगैरे खाऊ शकतात. त्या पराठा, आलू पराठा असेल ना तर दही किंवा लोणचं वगैरेही चालून जातं. आणि नंतर ना मग संध्याकाळी ॲक्च्युली किटी पार्टीमुळे की मी मसाले भात किंवा बिर्याणीसारखं काहीतरी पदार्थ आणि आपली गव्हाची खीर आणि ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी खिचडी वगैरे पण बनवता येईल. आणि सॅटर्डे संडे तर ह्या चॉईसवरच असतं, पण मोस्टली पोहे ब्रेकफास्टला हे असतंच कंपल्सरी, कारण पोह्यांशिवाय आमचं सॅटर्डे संडे जातच नाही आहे. आणि चपाती भाजी नको वाटतं त्यावेळेला की थोडं काहीतरी बाय डिफॉल्ट आपल्या महाराष्ट्र लोकांच्याकडे असं असतं ना, सॅटर्डे संडे म्हणजे इडली सांबार वगैरे, तशाच टाईपमध्ये काहीतरी बनवता येईल. आणि संध्याकाळी खिचडी आणि कोशिंबीर.
आता संडेला ब्रंच हा होतोच, ब्रंचच होतं मोस्टली, कारण ॲक्च्युली त्या दिवशी सकाळी सगळे लेटच उठतात आणि परत नंतर ना मंदिरलाही जावंच लागतं संडेच्या दिवशी. सो त्यासाठी कधी कधी येता येता आम्ही बाहेरून ब्रंच करून येतो, नसेल तरी घरीच अशा पद्धतीचं असतं की बाबा ते ब्रंचच होतं आणि संध्याकाळी पिठलं भाकरी वगैरे होऊन जातं, थोडीशी लाईटलीच होऊन जाते. सो अशा पद्धतीनं आपलं weekly meal plan तरी बनवलेलं आहे. थोडंसं 19-20 होऊन जाईल, 80% वर्कआउट तर होतंच, कारण तशाच पद्धतीचं मी आठवड्याची तयारी करून ठेवलेली असते. आणि बघू आता आपण नेक्स्ट वीकचा पण मी द्यायचा प्रयत्न करेन. आणि ॲक्च्युली त्या दिवशी नंतर ना आता संध्याकाळी ना तृप्ती आणि काका येणार होते, गावावरूनच येणार होते आणि म्हणून म्हटलं की त्यांच्यासाठी जेवणाचाही प्लॅन केलेला आहे आणि त्यांना भाकरीच आवडतं. सो त्याच्यासाठी विचार केला की आपण भाकरीच बनवू. सो चला. श्रीषा घाण करू नकोस, इथे जय बाबा करायला लागला, ये तुपा मग
अगं थांब, त्याचं हे झालं.
जरासं वर कर, वर ते निघणार नाही तुपा, आता राहू दे ते, परत विजल्यावर तो उदबत्ती लावून घे.
थांब.
जा तू पण जय कर जा. काकाच नाही घालतात. कणी आंबील काय म्हणून तुम्ही आधी किडा बघा.
असू दे. ए श्रीषाला पण कर की.
श्रीषाला पण करते की तुम्ही घ्या तर ते अगं फक्त एकच भाजी घेतात, जास्त काही घेणार नाही.
आणि एवढं कशाला वाढ?
जरा जरा घालता येत नाही.
जरा जराच घाल.
शिरा पेटात पेटात घालू का कसं?
नंतर खातो जेवण.
घालून देते. गरम गरम त्याच्यावर छान लागते का गरम गरम.
ए बास, जरा जराच घालू ग, एवढं कशाला घालायलास? बस बस, एवढं घाल.
तुला चपाती आहे सकाळची गरम ग, भाकरी खा गरम गरम.
ए सकाळी चालते मला, काय नाही.
गरम गरम भाकरी खायची. दोन घालू ना?
नाही, मला एकच घाल, पप्पा खातात दोन. ए नाही, मी एकच खातो.
पातळ आहे ती, आणि लागलं तर घे त्याच्यात.
येडेस, एवढं कोण खातं?
चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि श्रीषाचा गेम कसा वाटला, खेळ कसा वाटला श्रीषाचा, आपला weekly meal plan कसा वाटला हेही तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि काही चुकलं असेल तर क्षमस्व. And see you in next video. Bye bye, take care.